तर आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो आहोत आणि अ,
आम्ही हॉटेल आत्ता पोहोचलो आहे. किती वाजले आता? साडे दहा वाजलेले आहेत.
दहा.
साडे दहा एक्झॅक्ट झालेले आहेत. तर पाचशे पंधरा किलोमीटरचं ड्राईव्ह झालेलं आहे. तर आता ही तुम्हाला दाखवेल थोडासा एरिया याचा आणि आम्ही जरा जाऊन रूम चेक इनचं बघतो. झाड बघ दोन्ही दोन्ही तू बघ. हा इथून एंट्रन्स आहे आणि आता तुम्ही बघितलं असेल आपण आलोय बदामीला. तर बदामी मी दुसरी राजधानी का म्हणलं, कारण आपण आधी याच्या आधी आपण वारंगलला गेलो होतो, जी काकतीय साम्राज्याची राजधानी होती आणि बाराव्या शतकामध्ये, आणि बदामी ही होती चालुक्य घराण्याची राजधानी सहाव्या शतकामध्ये. त्याच्यामुळे आपण एका राजधानीतून निघून दुसऱ्या राजधानीमध्ये आलेलो आहोत. हा पूर्ण परिसर आहे जो के एस टी डी सीचं कर्नाटका स्टेट टुरिझमचं जे हॉटेल आहे मयुरा चालुक्या, त्यांची मयुरा सिरीज, जशी तेलंगणाची हरिथा म्हणून हॉटेलची सिरीज आहे तशी यांची मयुरा म्हणून सिरीज आहे. तर हे ते हॉटेल आहे. आत्ता आम्ही चाललो आहे साईट सीइंग करायला. एक रिक्षा केलेली आहे, बघू दिवसभर काय बघून होतंय. पहले किधर जाएंगे भैया?
पहला सर Badami Bhootnath temple, Mallikarjun temple, Agastya एक तरफ है ग्राउंड लेवल सर.
हम्म ओके. वो बदामी का फोर्ट वो वो
उसके बाद में क्या है, आज फोर्ट फोर्ट भी इतने है सर. म्यूजियम म्यूजियम आज फ्राइडे है सर, बंद है सर.
अच्छा अच्छा, म्यूजियम आज बंद है, कल रहेगा.
हाँ, आज बंद है सर.
अच्छा ओके.
हाँ, वो बादामी फोर्ट मिलेगा. बादामी फोर्ट में चार पार्ट है सर.
हम्म हम्म ओके
दो शिवालय मिलेगा, एक मंडप मिलेगा सर, एक किला मिलेगा सर.
ओके ओके, अच्छा
दो सौ स्टेप्स है सर, स्टेप बाय स्टेप है सर देखने के लिए.
अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ
हाँ, वो देखे तो तुमने इंटरेस्ट बहुत है सर देखने का.
हाँ हाँ, वही ना, आज पाँच बजे तक अच्छा देखने के लिए मिलेगा ना शाम को?
हाँ सर.
हाँ हाँ, ठीक है ठीक है. और ये सामने ये भूतनाथ टेम्पल है.
हाँ, भूतनाथ टेम्पल सर, ये मल्लिकार्जुन टेम्पल सर.
और ये ओके, ये सारा बारिश के पानी से होता है.
हाँ, बारिश का पानी ऊपर से बारिश टाइम को वो वाटर फॉल्स आता है ऊपर से, वो व्हाइट दिख रहा है ना सर, वो पहाड़ में है ना व्हाइट, उस तरफ एक तरफ स्टोर होता है सर, पहाड़ में का वो होता है पानी स्टोर होकर नीचे आकर वाटर ऊपर नहीं सर, ऊपर नहीं, हाँ ऊपर से नीचे आकर स्टोर होता है सर.
ओके, हाँ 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 हाँ, ओके, हाँ. हम्म हम्म हम्म. उधर ऊपर भी जा सकते हैं क्या? अच्छा, ओके. और ये यहाँ पे कैसे स्टेयर्स से जाने का? वो सामने कैसे जाएंगे?
हाँ इधर इधर से पैदल से सर, हाँ पैदल दो फेस देख लेने का, इधर आने का सर.
पैदल जाएंगे. ओके ओके ओके, ठीक है ठीक है, हम आते हैं देख के.
और हाँ नंबर ले.
आपण आत्ता आलेलो आहोत मंदिरं बघायला. साईट सीइंग लगेच चालू केलंय. आपण हॉटेलमध्ये चेक इन केलं होतं न, चेक इन एक वाजताचा आहे. तो आपण फ्रेश झालो फक्त आणि सामान परत म्हणजे सामान परत गाडीत ठेवून आपण साईट सीइंग चालू केलंय. हा हे हे समोर जे आहे ते भूतनाथ टेम्पल आहे, भूतनाथ मंदिर. आणि या इथे बाजूला इकडे हे मल्लिकार्जुन मंदिर. ते तरी जो समोर हा डोंगर दिसतो याच्यावरनं पावसाळ्यात पाणी जमा होऊन धबधबे येतात आणि त्या पावसाचं पाणी जमा होऊन हा अगस्त्य अगस्त्य लेक तयार झालेला आहे. पूर्ण मोठा एक तलाव आहे. झाड बघा, खूप जुनं झाड आहे. या समोर आहे किल्ला, बदामी फोर्ट, बदामी किल्ला आहे. आपण मंदिरं बघून येऊ, दोन मंदिरं बघून येऊ, मग पुढे जाऊ. मंदिर बंद आहे, मल्लिकार्जुन मंदिर बंद आहे, बंद आहे, काम चालू आहे म्हणतात आतमध्ये. पण आपण फक्त चपला काढून मंडप बघून येऊ. सगळं लाल दगडात काम आहे.
मला वाटतं बहुतेक लक्ष्मीची मूर्ती आहे. चांगलं ठेवलंय, चांगलं ठेवलंय हे. आता वारंगलला गेलो तर तिथे थोडं काही ठिकाणी सिमेंट वगैरे असं लावलेलं वाटत होतं, पण इथे तसं नाहीये. इथे मूळ बांधकाम आहे तसंच मूळ मंदिर दिसतंय.
त्यांचं काम चालू आहे ना अजून.
हम्म आतमध्ये काम चालू आहे काही म्हणतात, पण तरी नक्षीकाम साधं पण सुंदर आहे. हे बघा वरती आणि इथून लेक दिसतोय. यांनी लेकचं नाव काय म्हणले? लेकचं नाव सांगितलं. लेकचं नाव आहे अगस्त्य लेक. काय इकडं माकडं आणि वानरं खूप आहेत. माकडं आहेत. आता शूज नाही नेणार, पण हातातलं पर्स वगैरे उडू शकेल किंवा बघा मोबाईल माझ्या हातात आहे, मोबाईल कदाचित नेईल.
इकडे मागे बघ, मागे पण आहे.
त्यामुळे थोडंसं
नाही, मागे जायचंय आपल्याला.
जायचं ना. बघा इथनं एक पूर्ण व्ह्यू बघा, एक पॅनो व्ह्यू. समोर भूतनाथ मंदिर आहे, तिथे जाऊ आपण. अगस्त्य लेक आहे, मागे टेकडी आहे. आणि ह्या इथे इथे आहेत ना, समोर दिसत आहेत ह्या केव्ज आहेत, या लेण्या आहेत. इथे पण मंदिरं दिसत आहेत. आपण एक मंदिराचा साईड व्ह्यू बघूयात आपण. वा, छान आहे. बघा हा असा साईड व्ह्यू आहे मंदिराचा. दोन्ही तिन्ही मंदिराचं काम चालू दिसतंय, कारण ही मंदिरं दार लावून त्यांनी हे दार पण तसं करायचा प्रयत्न केलाय, पण दार नवीनच बसवलेलं दिसतंय. मंदिरात बघू आपण काय आहे. एका मंदिराचा आतला भाग आहे गाभारा. आतमध्ये एक दिसत नाही, आतमध्ये एक फक्त छोटीशी शिळा आहे, नागदेवतेची दिसते, मध्ये काही नाही आहे. आणि इथे एक अजून एक शिळा ठेवली आहे. हे अशा प्रकारचं आपण थाउजंड पिलर टेम्पलमध्ये पण बघितलं, तिथे खूप होत्या वारंगल फोर्टच्या एरियात आणि थाउजंड पिलर टेम्पलच्या एरियात.
एक बाजूला मंदिर आहे, त्या मंदिरात पण काही नाही आहे, पण छान थंड हवा आहे, दगड थंड आहेत. हे बकरीचं पिल्लू एक आतमध्ये इथे. याग नाही इकडे आहे. क्या तंग करते क्या? <laughs> इथं वानरं खूप आहेत, वानर आणि माकडं मिक्स आहेत. वानरांना हाकलायचा प्रयत्न करतायत. <laughs>
कुठे आहे खरं? तिकडे.
इथं बकरीचं पिल्लू आणि हे बघा
अरे ती शेपूट बघ केवढी मोठी आहे.
<laughs> दोघांची लपाछपी चालल्यासारखं चाललंय. ते तिकडनं हाकलतायत, माकडं इकडे येऊन लपतायत. ते बघा. <laughs> माकडं नाहीत, सॉरी, वानर आहे ती.
ते लोकांकी घेत.
वानर आहेत, वानर. चला, फोटोग्राफी झालेली आहे. एक मंदिर बघून झालंय, दुसऱ्या मंदिराकडे जाऊ आपण. तर संध्याकाळी आपल्याला थोडं चालत येता आलं तर बघू. संध्याकाळी फार छान दिसत असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला अजून नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा उत्साह येतो. छान वाटतं की सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि ते टाकायला अजून उत्साह येतो. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.